विश्वास तुम्ही ठेवा. आणि म्हणून आपल्याला सुद्धा या ठिकाणी कष्ट करायचे, लोकांसमोर आपली बाजू मांडायची आहे. ही लढाई विकास पाहिजे की विनाश पाहिजे हे ठरवायची लढाई आहे. सत्याच्या विरुद्ध असत्य, खऱ्याच्या विरुद्ध खोटं आणि संस्कृतीच्या विरुद्ध विकृती अशी ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये निर्णायक भूमिका जर कुणाची असेल तर ती या देशातल्या आणि या राज्यातल्या पन्नास टक्के मातृशक्तीची, म्हणजे तुमची आणि माझी असणार आहे. आणि म्हणून एक दिवस आणि एक क्षणही वाया न घालवता आपल्याला घराघरामध्ये पोहोचायचंय. आपण पाहिलंय की आपल्या जीवनाला आकार देण्याचं काम जर कोणी या देशात केलं असेल त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. मोदीजींच्या योजना दोन हजार चौदा पर्यंत आपल्यासाठी साधे संडास सुद्धा नव्हते. होते का? होते का? तुम्ही झोपल्यात का ग? मागच्या झोपल्या झोपल्या झोपल्यात का? तुम्हाला विचारते, झोपलाय का? मधल्या झोपल्यात? मधल्या बोलता येतं ना? बोलणार का नाही? दोन हजार चौदा पर्यंत संडास होते का आपल्याला? होते का? डबे घेऊन कुठे जायचो आपण? कुठे जायचो? कुठे जायचो का जातच नव्हतो? आणि कुठे जायचो मग? अगं कुठं जायचो? वावरात. वावरात जायचो का नाही? मग आवडायचं का आपल्याला वावरात जायला? आता जातो का वावरात? आता कुठे जाता? कुठे जाता? बाथरूम. आणि बाथरूम कोणी दिले? अगं कोणी दिले? जरा जोरात बोलाल का नाही? कंटाळा आला असेल तर मी थांबते, मला काय भाषण करता येत नाही. तुम्ही बोलाल तर मी बोलेन. कोणी दिले बाथरूम? मोदी सरकारने दिले. तुम्हाला माहिती आहे ना मोदी सरकारने दिले. आता ते घराघरात जाऊन सांगणार कोण? कधी? बघा, घरची इज्जत कोण असते का? कोण असते? बाई असते का बाबा असतो? घरची इज्जत घरची बाई असते. आणि तुम्ही सगळे मागे बसलेले वंशाचे दिवे, तुमच्या सगळ्यांच्या इज्जती टमरेला घेऊन रस्त्यावर बसत होत्या.
आणि या देशातल्या बाईची इज्जत ही या देशाची इज्जत आहे असं समजणारा पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे, ज्याने अकरा कोटी संडास या देशातल्या बायकांना दिले, विविध योजना दिल्या. त्या आपण संध्याकाळी बोलू सभेमध्ये. पण मला तुम्हाला सांगायचंय, आपली शक्ती जर कोणी ओळखली असेल या देशामध्ये तर दोनच होते, एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, नाहीतर तुम्हाला आणि मला कोणी विचारलं नसतं. दर पाच वर्षांनी जातो, मतदान करून येतो, कोण प्रधानमंत्री होतं, कुठल्या पक्षाचा होतो, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नसतं, आपल्याला माहितीच नसतं, कारण आपले टमरेला काय सुटले नव्हते. जेव्हा मोदी आले तेव्हापासून आपल्या जीवनामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली, विविध योजना आपल्यासाठी आल्या आणि आज या देशातल्या मातृशक्तीला ताकदवर बनवायचं काम जर कोणी केलं असेल त्याचं नाव सुद्धा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहे. मला तुम्हाला सांगायचं की या ठिकाणी आपण पाहतोय की विरोधक कशा पद्धतीने टीका करताय. परवा मराठवाड्यात देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह येऊन गेले आणि त्यांनी उद्धव ठाकरेंची नकली शिवसेना, त्याचबरोबरीने पवार साहेबांची नकली राष्ट्रवादी आणि मोडकळीला आलेल्या काँग्रेसचा उल्लेख केला. पण ते ऐकल्यापासून नकली राष्ट्रवादी असू दे किंवा नकली शिवसेना असू दे किंवा मोडकळीला आलेली काँग्रेस असू दे, यांच्या नेत्यांची ते गाणं माहितीये ना तुम्हाला, कुठलं गाणं आहे ग? डोकं फिरलया, कुणाचं? बाईचं नाही, बाबाचं. डोकं फिरलया, बाबाचं डोकं फिरलया. आणि म्हणून वाटेल ते बोलतात. नकली शिवसेनेचे त्या ठिकाणी अध्यक्ष उद्धव ठाकरे, आमचे नेते, आपले नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना वाटेल त्या शब्दात बोलतात, नालायक म्हणतात, कोडगे म्हणतात. तुम्ही मला सांगा, मुख्यमंत्री पदासाठी विरोधकांबरोबर हात मिळवणारा तो नालायक मित्र कोण होता? आणि त्याच्यामुळे नालायकपणाच्या आणि कोडगेपणाच्या सगळ्या मर्यादा या नकली शिवसेनेने त्या ठिकाणी ओलांडल्या.
एका बाईचा अपमान, उद्धव ठाकरेचा चेला चपाटा, काँग्रेसच्या तुणतुण्यावर, काँग्रेसच्या फडावर तुणतुणा घेऊन नाचणारा संजय राऊत आधी हिंदुत्वाच्या विरोधी जाऊन ही नकली शिवसेना हिंदुत्व विरोधी झालीच, पण महाराष्ट्रातल्या बाईचा अपमान करून महाराष्ट्र द्वेषी सुद्धा झाली. नवनीत राणा ही महायुतीची उमेदवार नाही तर आहेच, पण त्याच्यासोबत त्याच्या आधी या महाराष्ट्राची मुलगी आहे. आज विरोधकांकडे बोलायला काय नाहीये आणि अशा पद्धतीने वेळोवेळी या राज्यातल्या आणि देशातल्या महिलांचा अपमान करायचं काम उद्धव ठाकरेची नकली शिवसेना आपल्याला त्या ठिकाणी करताना दिसते. त्यांना आपल्याला उत्तर द्यायचंय येणाऱ्या सात तारखेला. यांना यांची जागा दाखवून द्यायची आहे. नाव घेतात छत्रपती शिवाजी महाराजांचं, नाव घेतात वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं, ज्यांनी शत्रूच्या सुद्धा महिलेला मान दिला, सन्मान दिला. आणि हे नकली शिवसेनेवाले रोज कुठल्या आणि कुठल्या महिलेवरती टीका करताना दिसतात. इकडच्या उमेदवाराबद्दल बोलायचं, पाच वर्षात काय विकास कामं केली हे सांगता यायचं नाही. मी कुठेतरी वाचलं की विकासाच्या नावाने बोंब असणारे हे बोंबराजे आपल्या वहिनीच्या विरोधात त्या ठिकाणी काहीतरी बोलतायत. जिल्हा परिषदेवर काम करत असताना गावागावात पोहोचलेल्या अर्चनाताई आहेत. तुमच्यापैकी अशा कित्येक जणी आहेत ज्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं काम हे अर्चनाताईच्या आणि राणादादाच्या माध्यमातून झालंय. डॉक्टर साहेबांची तपस्या या धाराशिव नगरीमध्ये, या धाराशिव जिल्ह्यामध्ये, अख्ख्या जिल्ह्यात असा कोण नसेल ज्याला डॉक्टर साहेब माहिती नाही, ज्याला राणादादा माहिती नाही, ज्याला अर्चनाताई माहिती नाही. आणि म्हणून ही लढाई विकासाची लढाई आहे.
या विकासाच्या लढाईमध्ये साथ देण्यासाठी आपल्याला पन्नास टक्के मातृशक्तीला आवाहन करायचंय. अस्मिता कांबळे सारख्या एका महिलेला राणादादाने पुढे आणून आज त्या ठिकाणी या जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली. मी या संधीकडे फार मोठी संधी म्हणून बघते अस्मिता, आणि म्हणून या परिवाराला आपल्याला मैत्रिणींनो साथ द्यायची आहे. आज अजितदादा वेगळे झाले. अजितदादा वेडे आहेत का? विकास पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे. आणि मग विकासाच्या रस्त्यावरती अडीअडचणी आल्या, अडथळे आले, दगड धोंडे आले, तरी थांबणारे अजितदादा नाहीये. विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींशिवाय पर्याय नाहीये, हे या भारताने आता ओळखलंय. आणि म्हणून एकनाथराव शिंदे असतील, अजितदादा असतील, यांनी विकासाची पाऊलवाट नाही, विकासाचा एक्सप्रेस हायवे पकडला, ज्याचे शिल्पकार नरेंद्र मोदी आहेत. म्हणून आपल्याला विकासाला साथ द्यायची आहे. आपण सगळे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने आहात. आपल्याला घराघरामध्ये जाऊन प्रचार आणि प्रसार करायचा आहे. तीस तारखेला मला वाटतं मोदीजींची सभा आहे, त्या सभेमध्ये आपल्याला उद्बोधन ऐकायचंय. काल शिवसेनेचा जाहीरनामा झाला, त्याच्यात त्यांनी लिहिली शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. अडीच वर्ष सरकार होतं, त्यावेळेला कोमट पाणी पिऊन फेसबुकवर सरकार चालवलं. ज्या वेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते ते म्हणाले होते बांधावर येऊन पन्नास हजार देतो, पाच रुपये कोणाला दिले नाही. महिलांवर अत्याचार होतात म्हणतायत. अरे तुमच्या वेळेला कर्दन काळ आला होता महिलांचा, हाडामासाच्या जिवंत बायांना जाळायचं काम झालं होतं. मला आठवतं आम्ही विशेष अधिवेशनाची मागणी केली होती, आमच्यावरच केसेस दाखल केल्या या उद्धव ठाकरेंच्या सरकारने. काँग्रेसचं बघा, हे घराघरात जाऊन लोकांना सांगा, आयुष्यभर कणकण वेचून आपण आपल्या लेकरांसाठी त्या ठिकाणी पैसे जमवतो, काहीतरी प्रॉपर्टी करतो. प्रत्येक आई बापाच्या मनामध्ये असतं, बाबा जे मी दुःख भोगलं माझ्या लेकरांनी भोगू नये. पण काँग्रेस आता म्हणतंय की आमचं सरकार आल्यावर तुम्ही मेल्यानंतर मनीषा, तू मेली का तुझी पन्नास टक्के संपत्ती सरकारमध्ये जमा होणार आहे आणि ती लोकांमध्ये वाटणार आहे. आता मनीषाने आयुष्यभर कष्ट केले, कुठं कुठं ट्रान्सफर केल्या, तिथं जाऊन नोकरी केली, नवरा कुणीकडं, बायको कुणीकडं, पोरं कुणीकडं, पण ती म्हणली नाही, मला पैसे जमवले पाहिजे, माझ्या लेकरांचे हाल होऊ नये. आणि ते पैसे काँग्रेस म्हणलं आमचं सरकार आलं का तुम्ही मेल्यावर, मनीषा दहावं व्हायच्या आतच लक्षात ठेव, पन्नास टक्के संपत्ती सरकारकडे जमा. अरे यांच्या बापाचं आहे का? आयुष्यभर खस्ता खातो, पुढच्या पिढीला त्रास होऊ नये म्हणून. असे हे सगळे लोक जमलेले आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मला तुम्हाला सांगायचंय, अभी नहीं तो कभी नहीं, आता नाही तर कधीच नाही. आणि हेही तुम्हाला सांगते, प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी होणं ही त्यांची गरज नाही.